शिंदखेडा तालुक्यातील दोंडाईचा शहरात या गरीब नवाज वेल्फेअर असोसिएशनच्या वतीनं हाजी शेख नब्बू पिंजारी यांनी एक रुपयांमध्ये लग्न सोहळा आयोजित केला होता. फक्त एक रुपया भरून नवदाम्पत्यांचा लग्न करून त्यांना संसारिक वस्तू देखील देण्यात आल्या आहेत. जवळपास सतरा वर्षापासून हा उपक्रम सुरू असून या विवाह सोहळ्यात सतरा जोडप्यांनी सहभाग घेतला होता. तर या समाज बांधिलकी उपक्रमाचं हाजी शेख नब्बू पिंजारी यांचं कौतुकही केलं जात आहे. लग्नावर भरमसाठ खर्च हा थांबवावा, या खर्चातून वधूवरांना पुढील आयुष्यासाठी काही जमापुंजी शिल्लक राहावी या उदात्त हेतून नबू पिंजारी यांनी या सोहळ्याचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमास माजी कॅबिनेट मंत्री तथा आमदार जयकुमार रावल देखील उपस्थित होते. यावेळी आमदार जयकुमार रावल तसेच आयोजक नब्बू पिंजारी यांनी माध्यमांना आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. पाहूया.
दोंडाईचा शहर हे छोटंसं शहर आहे. मागील सतरा वर्षापासून इथले आमचे जे स्थानिक समाजसेवक आणि नगर उपनगराध्यक्ष हाजीभाई आमचे नबूभाई पिंजारी हे मागच्या सतरा वर्षापासून सातत्याने सामूहिक विवाहाचा कार्यक्रम घेतात. एक रुपये मात्रमध्ये स सामूहिक विवाह होत असतो आणि केवळ दोंडाईचा नाही, धुळे जिल्हा नाही, तर संबंध महाराष्ट्रामधनं आणि देशभरातनं कोणाला या विवाह सोहळ्यामध्ये सहभागी व्हायचं असेल तर त्यांचं स्वागतच असतं. जवळपास सतरा वर्षामध्ये पाचशे सत्याहत्तर लग्न जोडप्यांचं लग्न यांनी लावलेलं आहे. आणि फार मोठी ताकद आहे. सातत्याने या वेलफेअर असोसिएशनच्या माध्यमातून आरोग्य सेवा असेल, काही मदत असेल, शिवण क्लासचं असेल, या सगळ्या प्रकारचं मदत त्यांच्या माध्यमातून होत असतो. हा फार मोठा विषय आहे. समाजामध्ये परिवर्तनाची नांदी आहे. लग्न लावणं आज सोपं नाही, पण ह्या लग्नामध्ये जवळपास दहा हजार लोक जमतात आणि दहा हजार लोकांचं जेवणाचं खाण्याची व्यवस्था इथे असते. त्या मुलं मुलीला काय टेबल, फर्निचर, कपाट, मंगळसूत्र, बऱ्याच गोष्टी या वेलफेअर असोसिएशनच्या माध्यमातून होतो. आणि आम्हाला आनंद आणि अभिमान या गोष्टीचा आहे की आमच्या दोंडाईच्यामध्ये या गरीब नवाज वेलफेअर असोसिएशनची स्थापना झाली आणि यांच्या माध्यमातून हे पवित्र आणि नेक काम होतं आहे. मी त्यांचं हृदयाच्या अंतकरणापासून अभिनंदन करतो. महाराष्ट्र सरकार ही सातत्याने हे सर्व धर्मांना घेऊन एकत्रित चालत असते आणि त्यांचा प्रयत्न आहे की सामान्य माणसाला मदत झाली पाहिजे. या प्रयत्नाला मी आमदार या नात्याने त्यांचं मी अभिनंदन करतो आणि असंच अनेक वर्ष चालू राहील हा विश्वास व्यक्त करतो. आमचा सातत्याने यांना पाठिंबा असतो.
सारे दोंडाईच्या शहराचे सर्व जाती धर्माचे लोक याच्यामध्ये सहभाग घेऊन मदत करत असतात आणि म्हणूनच हे शक्य होतं. पुन्हा एकदा नवीन वधूवरास खूप खूप शुभेच्छा, शुभ आशीर्वाद देतो आणि गरीब नवाज वेलफेअरच्या माध्यमातून असेच विकासाचे काम होत राहील हा विश्वास व्यक्त करतो.
पिंजारी, माजी नगर अध्यक्ष, दोंडाईचा वरवड़े नगर पालिका, और मैं हर साल को समूह विवाह करवाता हूँ और इसमें यही है, आपने जैसा विचारा कि भाई मुझे इसका बहुत फक्र होता है कि जो गरीब लोग रहते हैं, आज जो शादी का खर्च लगता है, पैसा लगता है और आज जाना आना या मंडप या खाना या कुछ भी, वो बहुत सारा कर्ज होता है और हमारे अल्पसंख्यक लोग कर्ज लेकर वो शादियां करते हैं. इसके लिए हमने वेलफेयर ने ये निर्णय लिया कि भाई ना इनका खर्च होने को होना, ये हिसाब से हम ये शादियाँ यहाँ पर लगाते हैं. हमने आज से पाँच सौ सतहत्तर शादियाँ कर चुके हैं और आने वाला ए, एक सा, एक सात दो हज़ार पच्चीस को भी हम शादियाँ करेंगे. हमने आह्वान करेले कि भाई जिसको भी नाम टिपाने का है वो एक रुपये में नाम टिपाए, क्योंकि हम ये प्रोग्राम कायम जब तक हयात है जब तक करते रहेंगे और हमारे जैसे मंत्री साहब, माजी मंत्री साहब, भाऊ साहब, उनकी मदद से हम ये प्रोग्राम आगे बढ़ाते रहेंगे.
वधू आहेत, वर आहेत, त्यांना मी त्यांच्या लग्नासाठी मी शुभेच्छा देतो. नबूभाई पिंजारीने हा जो सामूहिक विवाह सोहळा आयोजन केले आहे त्यांना मी धन्यवाद देतो आणि मी सांगू इच्छितो की हा एक जो आहे तो चांगला उपक्रम आहे, चांगला इनिशिएटिव्ह आहे. जेव्हा आपण सामूहिक विवाहाचे आयोजन करतो तेव्हा खर्च कमी होतात आणि एक जो बर्डन असतो गार्डियनवर तो बर्डन कमी होऊन जातो. तुम्हाला माहिती आहे की जेव्हा जो लग्न करतात लोक तर ते कर्जामध्ये ते बुडतात, त्यांच्यावर अननेसेसरी एक बर्डन येतो आणि जेव्हा हे सामूहिक विवाह लग्न सोहळा आयोजन होतो, नबूभाई पिंजारी सारखे लोक पुढे येतात तर ते गोरगरीब आहेत, त्यांना चांगला मदत होतो. माझी अशी अपेक्षा आहे की माझी अशी अपेक्षा आहे की गोरगरीब फक्त मुस्लिम समाजामध्ये नाही तर इतर समाजामध्ये सुद्धा आहेत, म्हणजे दलितमध्ये सुद्धा गोरगरीब आहेत, आदिवासी समाजामध्ये सुद्धा आहेत, शेतकरी समाजामध्ये सुद्धा आहेत. तर असं सारखे उपक्रम तिथे सुद्धा व्हायला पाहिजे. मी खरं तर सांगणार की नबूभाई पिंजारीने ते मुस्लिम समाजामध्ये अकरा जे लग्न लावून दिलेले आहेत त्याच प्रकारे अकरा लग्न जे अक्रॉस the समाज आहे तिथे सुद्धा आयोजन केले पाहिजे आणि त्याच्यामध्ये आमचे आदिवासी बंधू, आमचे दलित बंधू, आमचे गोरगरीब बंधूचा सुद्धा सामूहिक असा विवाह सोहळा आयोजन केले पाहिजे. आणि हा चांगला इनिशिएटिव्ह आहे, समाजाने ह्याची दखल घेतली पाहिजे. आणि हा जो उपक्रम आहे दोंडाईचा, दोंडाईचा एक छोटा शहर आहे परंतु हा काम जो आहे तो मोठा आहे. तो हा जो एक्झाम्पल आहे, हा जो इनिशिएटिव्ह आहे त्याची परिणती दुसऱ्या ठिकाणी सुद्धा व्हायला पाहिजे आणि बाकी लोकांनी सुद्धा ह्याचा लाभ घेतला पाहिजे.
अ, मी दोन हजार एकोणीसमध्ये त्यागपत्र मी दिलेले आहे, राजीनामा दिलेले आहे आणि मी पूर्णपणे समाजकार्यासाठी मी अ, फील्डमध्ये उतरलेला आहे. आणि माझ्या अशी मत आहे की जो राजकारण आहे, जर चांगल्या प्रकारे तिथे काम केले तर सद समाज आपण घडवून आणू शकतो आणि चांगल्या प्रकारे बदल आणू शकतो. हा जो काम आहे तो जॉबमध्ये शक्य नाही. जॉबमध्ये फार लिमिटेशन्स असतात, तिथे कायदा कानूनप्रमाणे काम करावं लागते आणि इथे प्रचंड मोठा अवसर आहे, प्रचंड अ, मोठा ऑपॉर्च्युनिटी आहे. तर एक चांगला फील्ड आहे, चांगले लोकांनी येत येऊन काम केले पाहिजे आणि सगळे शिकलेले लोक, चांगले लोक, म्हणजे मॅनेजमेंटचे लोक, इंजिनिअरिंगचे लोक, I A S आणि I P S लोक राजकारणामध्ये येऊन चांगल्या प्रकारे काम केले तो आपला देश जो आज ज्या पातळीवर आहे त्या पुढच्या पातळीवर जाऊ शकतो.
सौभाग्य है, अल्लाह उनको हर साल ऐसे ही निकाह करने की तौफीक अता फरमाए और ऐसे ही निकाह होते रहे. अल्हम्दुलिल्लाह मेरा निकाह भी यहाँ पे हुआ, बहुत अच्छे तरीके से हुआ और बहुत सादगी और एक रुपए में जो है तो निकाह मेरा कंप्लीट हुआ. और इस प्रोग्राम के बारे में कितनी ही तारीफ़ करूँ उतनी ही कम है, जितनी तारीफ़ करूँ उतनी तारीफ़ कम है. और माशाल्लाह बहुत बढ़िया प्रोग्राम है, खाने का इंतज़ाम भी अच्छा है, पब्लिक भी है बहुत. जितने भी मेहमान आए हैं उनका तहे दिल से मैं शुक्रिया अदा करता हूँ वेलफेयर सोसाइटी की तरफ से. और ये जितने भी मेहमान खुसूसी है उनका तहे दिल से मैं शुक्रिया अदा करता हूँ. मेरा नाम अखलाक अजीज पिंजारी है और मैं फैजपुर से रहने वाले, हम फैजपुर के हैं.
Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.